गणपती बाप्पा वर्षातून एकदा ह्या सृष्टीचा कारभार पाहण्यासाठी येतात, आपल्या भक्तांची दुःख घेऊन जातात आणि सुख त्यांना देतात. हा गणपती शब्द जरी आपल्या कानावरती पडला तरी आपल्याला हसू येतं, आनंद तयार होतो. कुठलंही काम करताना गणपती बाप्पाचं पहिलं नाव आपल्याला घ्यायला लागते बघा. तसं त्यांना वरदान देवादेव महादेवांनी दिले. तर बांधवांनो, गणपती बाप्पांचा विवाह कसा झाला, गणपती बाप्पांना असणाऱ्या दोन पत्नी त्यांचं नाव काय, गणपती बाप्पांना असणारी दोन मुलं त्यांचं नाव काय, ते आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आज. एवढंच नव्हे तर कुठल्याही शुभ कार्यासाठी आपण रांगोळी काढतो आणि त्या रांगोळीमध्ये शुभलाभ लिहितो. शुभलाभ, तर शुभलाभ म्हणजे काय, सगळी माहिती, त्याचं रहस्य या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. सत्य हेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला तारून नेणार आहे बघा. तर बांधवांनो, एकदा कैलासावरती शिव आणि पार्वती माता बसले होते बघा. देवादेव महादेवांनी आपल्या दोन्ही मुलांना बोलून घेतलं, गणपती आणि कार्तिक, की बाबा दोघांचा विवाह करायचा आहे, पण पहिला विवाह कोणाचा करायचा हे ठरवायचं काम चाललं होतं. गणपती बाप्पा तर विवाहच नको म्हणत होते, परंतु त्याला कसं तरी तयार महादेवांनी केलं बघा. आता दोघांचा विवाह करायचा, पण पहिला कोणाचा करायचा? त्यावेळेला बघा महादेवांनी दोन्ही मुलांना आपल्या सांगितलं की जो पृथ्वीची प्रदक्षिणा करून पहिला येईल त्याचा पहिला विवाह बघा. हे ऐकून कार्तिक पटकन निघाले बघा पृथ्वीची प्रदक्षिणा करायला, परंतु गणपती बाप्पा त्याच ठिकाणी थांबले बघा. गणपती बाप्पांना थोडा विचार केला, बुद्धीचा सागर गणपती बाप्पा म्हणजे सगळी विद्याच त्यांच्या ठिकाणी. कार्तिकी गेल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या माता पित्याला 7 प्रदक्षिणा घातल्या बघा. देवादेव महादेव आणि पार्वती मातेंना 7 प्रदक्षिणा घातल्या, 7 प्रदक्षिणा घातल्या आणि गणपती बाप्पा बघा समोर येऊन थांबले. आपल्या माता पित्याच्या पायाशी नतमस्तक झाले आणि त्यांनी बघा महादेवांना सांगितलं की देवा, या पृथ्वीच्या प्रदक्षिणा करण्यापेक्षा आपल्या आई वडिलांच्या प्रदक्षिणा फार महत्वाच्या आहेत बघा. पृथ्वीपेक्षा किंमत ही आपल्या आई वडिलांना आहे, हे त्या ठिकाणी बघा गणपती बाप्पांनी सांगितलं महादेवांना. आणि त्यावेळेला देवादेव महादेव आणि पार्वती माता प्रसन्न झाल्या आणि महादेवांनी गणपती बाप्पाला विजयी केलं त्या ठिकाणी, म्हणजे विजय ठरवलं की तुमचं लग्न पहिलं होणार. आणि बघा इकडे प्रजापती विश्वरूप नावाचा राजा महापराक्रमी होता. राजानं आपला दरबार भरवला होता आणि या राजाचा महामंत्र्याला प्रजापती विश्वरूप राजा विचारतोय बघा की माझ्या मुली सिद्धी आणि बुद्धी दिसायला खूप सुंदर आहेत, बुद्धिवंत आहेत, मला या मुलींचा विवाह करायचा आहे माझ्या. कैलासावरती देवादेव महादेव आहेत यांच्या सुद्धा मुलाचा विवाह करायचा आहे, म्हणजे गणपती बाप्पाचा, असं माझ्या कानावरती आलंय. मग आपल्या मुली महादेव सून म्हणून करून घेतील का? हा प्रश्न प्रजापती विश्वरूप राजानं आपल्या महामंत्र्याला विचारला. त्यावेळेला बघा महामंत्र्यांनी सांगितलं, हे राजा तुम्ही उशीर करू नका, तात्काळ उद्या कैलासावरती जा आणि तुम्हीच विचारा देवादेव महादेवांना. आणि दुसऱ्याच दिवशी बघा प्रजापती विश्वरूप कैलासावरती गेले, त्यांच्या पायाशी नतमस्तक झाल्याने त्यांना विचारलं की माझ्या मुली सिद्धी आणि बुद्धी अतिशय सुंदर आहेत, बुद्धिवंत आहेत, तुम्ही तुमच्या मुलासाठी करताल का? महादेवांनी होकार दिला त्या ठिकाणी आणि लग्नाची तयारी चालू झाली. लग्नाला सगळे देव ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मी, नारद मुनी सगळे देव त्या ठिकाणी लग्नाला वराडे म्हणून हजर झाले बघा. आणि गणपती बाप्पाचा विवाह आणि झाला बघा सिद्धी आणि बुद्धी बरोबर. आणि पुढे बघा ठराविक काळ गेल्यानंतर सिद्धीपासून शुभ हा मुलगा झाला आणि बुद्धीपासून लाभ हा मुलगा झाला. म्हणजे बांधवांनो, गणपती बाप्पांची शुभ आणि लाभ ही दोन मुलं बघा. आणि नंतर बघा कार्तिकी प्रदक्षिणा पूर्ण करून आले बघा 7 पृथ्वीची. तर बांधवांनो, ज्या ठिकाणी सिद्धी आणि बुद्धी ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी लक्ष्मी असते, धन वैभव सगळं असतं बघा. आणि शुभ लाभ लिहितो ही गणपती बाप्पाची मुलं आहेत बघा. आपण कुठल्याही कार्यामध्ये शुभ लाभ हे लिहिलं जात बघा. लग्नाची पत्रिका असो, कुठलंही कार्य नवीन चालू करतो त्यावेळेला शुभ लाभ लिहितो. म्हणजे बांधवांनो, ज्या ठिकाणी शुभ लाभ आहे त्या ठिकाणी गणपती बाप्पा असणार आहेत, रिद्धी सिद्धी असणार आहेत, त्यांची आई तर असणारच. म्हणून बांधवांनो, गणपती बाप्पाला हा पहिला पूजेचा मान आहे बघा. कुठलंही कार्य असू द्या, गणपती बाप्पाचा मान पाहिला. तुमचं कार्य सिद्धीत जर जायचं असेल तर त्यांच्या पायाशी नतमस्तक व्हायला पाहिजे पहिलं. तर म्हणून आपण बघा आजही घराच्या पुढे रांगोळी काढताना शुभ लाभ हे लिहितोच, त्याचं हे कारण आहे. म्हणून बांधवांनो, ही गणपती बाप्पाची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.